महाराष्ट्र खबर न्यूज, बातमी वास्तविकतेची. देश एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव उत्साहात साजरा करत आहे, मात्र काही भागामध्ये सर्वसामान्य माणसांचे साधे प्रश्न देखील सुटत नाहीयेत. नवीन कवठा, कुशीनगर, नांदेड भागामध्ये रहिवाशांची अवस्था अशीच काहीतरी दयनीय झाली आहे. याचे कारण म्हणजे त्या ठिकाणी कुठलीही स्थानिक नागरिक राहत असलेल्या ठिकाणी भौतिक गरजा महापालिका प्रशासनाकडून पूर्ण होत नाहीयेत. रस्त्याचा प्रश्न असेल, स्मशानभूमीचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यावरील पथदिव्यांचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, अशा सर्वसामान्य प्रश्न देखील महापालिका प्रशासन सोडवू शकत नाहीये. त्यामुळेच भागातील रहिवासी त्रस्त झालेले आहेत. वेळोवेळी प्रशासनाला या संदर्भात निवेदन देऊनही प्रशासन या निवेदनाकडे केराची टोपली दाखवताना दिसत आहे. यापूर्वीही स्थानिक गावकऱ्यांनी महापालिकेवर घागर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता, परंतु तो 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला रद्द करण्यात आला. मात्र आता स्थानिकचे सामाजिक कार्यकर्ते राम भोकरे यांनी 10 फेब्रुवारीपासून महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे.